नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून एका नवीन टॉपिकसोबत. पत्नीच्या कोणत्या अंगाला नवऱ्याने स्पर्श करू नये. जर तुम्ही ही चूक करत असाल तर ही चूक करू नका आणि तुम्ही सांभाळून राहा, कारण तुमची वेळ कधी बदलू शकते काही सांगता येत नाही. आपलीच पत्नी आपल्याला श्रीमंतही करू शकते आणि तीच आपली पत्नी आपल्याला भिकीला सुद्धा लावू शकते. तर ही कथा पती आणि पत्नी दोघांनी मिळून ऐकावी, जेणेकरून याचे फायदे आणि महत्त्व तुम्हाला जास्तीत जास्त समजून जाईल. पत्नीने सुद्धा या गोष्टीची पूर्ण काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून ही चूक होऊ नये. जर का आपला पती आपल्या या शरीराच्या भागाला स्पर्श करत असेल तर ही चूक कधीच करू नये. जास्त वेळ न घालता आता आपण टॉपिककडे वळूया. तुम्हा सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ अर्धा सोडू नका. व्हिडिओ अगदी स्क्रिप्ट न करता पूर्णपणे पहा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये लिहा जय माता दी लिहून आता आपण लक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आपण कथेमध्ये जाऊयात. मित्रांनो, परत एकदा सांगते, कथेला खूप लक्ष देऊन ऐका. प्रिय दर्शकांनो, एका देशात जनरेत नावाचा एक राजा राज्य करत होता. तो खूपच चांगला राजा होता. त्याच्या पत्नीचे नाव करुणा होते. करुणाचा जन्म राजवंशात झाला होता. महालामध्ये कोणत्याही सुखसुविधांचा कोणताही अभाव नव्हता. सर्व सुखसुविधा उपलब्ध होत्या. सेवा करण्यासाठी खूप सारे दास आणि दासिया हजर होत्या. त्यांच्या चारही बाजूला सुख आणि समृद्धी होती. तिला दुःख म्हणजे काय असतं हे त्यांना माहितीच नव्हतं. प्रिय दर्शकांनो, जो माणूस सुखी समृद्धी परिवारात जन्माला आला आहे, पूर्ण आयुष्य जन सुख समृद्धी भोगलेला आहे, अशा व्यक्तीला दुःख काय असतं हे कधीच माहिती होत नसतं आणि दुःखाचा त्रास काय असते हे त्या व्यक्तीला कसं कळणार? आणि म्हणूनच त्या राणीला दुःख म्हणजे नेमकं काय असतं हे माहितीच नव्हतं. दुःख तर त्यालाच माहिती असतं ज्याने दुःख उपभोगलेलं असतं, त्याने खूप त्रास सहन केलेला असतो, दुःखाचा त्रास सहन केला आहे. त्याचा जन्म दुःख, दारिद्र्य आणि गरिबी असलेल्या परिवारात जन्माला झालेला आहे. अशाच माणसाला दुःख, दुःखाचा त्रास म्हणजे काय असतं हे चांगल्या प्रकारे माहिती असतं. प्रिय दर्शकांनो, करुणा खूपच सुंदर होती आणि उंच, निटास, अगदी राजाची राणी होती. राजा तिच्यावर खूप प्रेम करायचा. करुणाच्या तोंडून कोणताही शब्द निघण्याच्या आधी, कोणतीही इच्छा निघायच्या आधीच ती पूर्ण व्हायची. इतकं प्रेम राजा त्याच्या राणीवर, करुणावर करत असायचा. मित्रांनो, एका वेळेची गोष्ट आहे. डिसेंबर महिना चालू होता. कडाक्याची थंडी चालू होती आणि राणीला नदीमध्ये स्नान करण्याची इच्छा होते. त्यामुळे राणी जाऊन राजाला म्हणाली, हे स्वामी, मला नदीमध्ये स्नान करायची खूप इच्छा प्रकट झाली आहे.
आणि मी तिथेच अंघोळ करणार आहे. त्यामुळे मला नदीमध्ये स्नान करण्यासाठी जायचं आहे. तेव्हा राजाने आज्ञा दिली की त्या नदीकाठी जाणारे सर्व रस्ते बंद करण्यात यावे आणि राजाचा आदेश मिळताच त्या नदीकडे जाणारे सर्व रस्ते बंद करण्यात आले. सगळ्यांना सांगण्यात आले, नदीच्या काठावर कोणीही येऊ नये. नदीच्या काठावर सर्व सुनसान झाली होती. जे लोक नदीकिनारी राहत होते ते सुद्धा त्यांचे घर सोडून तिथून निघून गेले. आता त्या नदीकिनारी फक्त पक्ष्यांचा आवाज गुंजत होता आणि त्यांचा किलबलाट बहरलेला होता. मग एके दिवशी राणी तिच्या सखींबरोबर नदीवर स्नान करण्यासाठी जाते. त्या नदीवर राणीच्या आणि तिच्या सखींच्या हसण्याचा आवाज गुंजू लागला. ती वेळ सकाळची असल्याने सूर्य जेमतेम उगवलेला होता. राणीने तिच्या सखीसोबत नदीमध्ये स्नान केलं. खूप आनंदाने तिने स्नान करण्याचा आनंद उपभोगला होता. ती खूप आनंदी झाली होती. सर्व इच्छा तिच्या पूर्ण होत होत्या. प्रिय दर्शकांनो, नदीचं पाणी खूप जास्त थंड होतं. थंड पाण्यामध्ये स्नान केल्यामुळे राणी थंडीने कुडकुडू लागली आणि ती थडथडत्या अंगाने, थडथडत्या ओठाने ती म्हणू लागली की थंडीमुळे मी आता मरणारच आहे. शीघ्र अग्निज्वलित करा आणि माझे प्राण वाचवा. जर तुम्ही अग्नी प्रज्वलित करण्यास थोडाही विलंब केला तर माझे प्राण वाचणार नाहीत, कारण मला आता खूप थंडीचा त्रास होत आहे आणि हे मला सहन होत नाही आहे. मित्रांनो, राणीची आज्ञा मिळाल्यावर तिच्या सखी शेजारच्या जंगलामध्ये लाकड गोळा करण्यासाठी जाऊ लागल्या. तेव्हा राणी म्हणाली, तुम्ही इतक्या लांब कुठे चालला आहात? माझ्याकडे एवढा वेळ नाही की तुम्ही लाकडे घेऊन या आणि मग अग्नी प्रज्वलित करा. शेजारीच पहा, काही झोपड्या आहेत, त्यातील एका झोपडीला आग लावा. एकदा का या थंडीपासून सुटका मिळू द्या, नाहीतर माझे आता प्राण निघून जातील. राणीचे हे बोलणं ऐकून एक सखी म्हणू लागली, हे राणी साहेब, असं करू नका. ही झोपडी माहीत नाही कुठल्या गरिबाची आहे, माहिती नाही या झोपडीमध्ये कोणतं परिवार राहत असेल, माहिती नाही ते लोक कसे आहेत, ते किती गरीब असतील, त्यांच्याकडे दुसरी झोपडी बनवण्यासाठी वेळ असेल की नसेल. जर तुम्ही याची झोपडी जाळली तर तेव्हा ते परत येतील. जेव्हा ते परत येतील तेव्हा त्यांच्या जळालेले घर पाहून खूप दुःखी होतील. ते खूप गरीब लोक आहेत. राणे सरकार, असं करू नका. त्यांच्या या दुःखाबद्दल ते कोणाला सांगू शकणार नाहीत, कारण तुम्ही एक राणी आहात. तुमचा नवरा राजा आहे आणि राजाजवळ तुमची तक्रारसुद्धा ते करू शकणार नाहीत. त्यांची हिंमतच होणार नाही की माझ्यासारख्या गरिबाचं म्हणणं कोणी ऐकून घेणार नाही. ती झोपडी तुम्ही जाळू नका, कारण ती झोपडी जाळल्याने त्यामध्ये राहणारा परिवार उद्ध्वस्त होऊन जाईल.
इतक्या जास्त थंडीमध्ये तो परिवार कुठे जाऊन राहील? प्रिय दर्शकांनो, दासीचं बोलणं ऐकून राणी क्रोधित झाली. तिला खूप राग येऊ लागला. ती आता ओरडू लागली आणि ओरडून म्हणाली, तुला या जुन्या झोपडीची एवढी काळजी आहे आणि मला जी थंडी लागत आहे त्याची तुला काहीच काळजी नाही आहे. तू माझी दासी आहेस आणि तू फक्त दासीचं काम कर. तू जर माझ्या आज्ञेचं पालन केलं नाहीस तर माझ्या क्रोधाला सामोरं जाण्याची तयारी ठेव. एवढं बोलून राणी शांत झाली. तू जर माझ्या आज्ञेचं पालन केलं नाहीस तर तुला कोणती शिक्षा दिली जाईल हे कदाचित तुला माहितीच नसेल, त्यामुळे तोंड बंद ठेव. राणीचा हट्ट पाहून सखीने झोपडीला नाविलाजाने आग लावली, कारण तिच्याकडे काहीही मार्ग शिल्लक नव्हता. कारण राणी जर क्रोधित झाली तर ती काही करू शकते. एका झोपडीला आग लावली. झोपडी जळू लागली. अग्नीच्या ज्वाला आकाशापर्यंत पोहोचल्या. नदीच्या किनारी झाडावर बसलेले पक्षी कल्लोळ करत आकाशामध्ये उडू लागले. एका झोपडीला आग लागल्यानंतर आगीने तिचे रौद्ररूप धारण केले आणि त्यानंतर एका झोपडीची आग दुसऱ्या झोपडीला, अशा प्रकारे सर्व झोपड्या जळू जळू लागल्या. त्या सर्व झोपड्या हळूहळू अग्नीमध्ये सामावू लागल्या आणि काही वेळातच नदीकिनारी असणाऱ्या सर्व झोपड्या अग्नीमध्ये जळून त्यांची राख राख झाली होती. इकडे थंडीमुळे कडकडत असणाऱ्या राणीला अग्नीमुळे मिळणारी ऊब तिला खूप सुखदायक वाटू लागली. तिला खूप बरं वाटू लागलं आणि त्यानंतर राणी तिच्या सखीसोबत हसत हसत राजमहालात पोहोचली. प्रिय दर्शकांनो, पुढचा दिवस जेव्हा उजळतो तेव्हा झोपडीमध्ये राहणारे सर्व माणसं त्यांच्या झोपड्याजवळ पोहोचतात. त्या गरीब लोकांनी या गोष्टीचा कधीही विचार केला नव्हता. सर्व काही अगदी वेगळं बनून बसलं होतं. परंतु जेव्हा ते सर्वजण त्यांच्या झोपड्या जळालेल्या आहेत हे पाहतात आणि खूप दुःखी होतात. जेव्हा त्यांचं हे उजेडलेलं घर पाहतात तेव्हा त्यांना खूप जास्त दुःख होतं. ते सर्व लोक विचार करू लागतात, उद्याच आपण सर्वजण राजाजवळ जाऊ आणि राजाकडे तक्रार करू की तुमच्या राणीसाहेबांनी आमची सर्वांची घरं जाळली आहेत. दर्शक मित्रांनो, पुढच्या दिवशी चंद्रसेन त्यांच्या दरबारात बसला होता आणि इतक्यात त्यांच्या झोपड्या राणीने जाळल्या होत्या. ते लोक राजदरबारात पोहोचले आणि राजासमोर हजर झाले आणि ते रडत रडत आले आणि राजाला त्यांच्यासोबत घडलेले दुःख सांगू लागले. ही कथा सांगितली आणि म्हणू लागले, हे महाराज, तुमची राणी साहेब स्नान करण्यासाठी नदीवर गेल्या होत्या आणि तिथे आमच्या सर्वांच्या जी छोट्या छोट्या झोपड्या आहेत. आमच्या राहण्याचे एकमेव साधन आहे त्या झोपड्या होत्या, परंतु तुमच्या राणीसाहेबांनी आमच्या सर्व लोकांच्या झोपड्या जाळल्या आहेत. आमची सर्वांची घरं राणीसाहेबांनी बर्बाद केली आहेत. आता आम्ही लोक सर्वजण काय करायचं? आम्ही कुठे जायचं? या कडाक्याच्या थंडीपासून आम्ही आमचे संरक्षण कसे करायचे? आमच्याकडे काहीही पर्याय उरलेला नाही. आम्ही सर्व लोक तर खूप गरीब आहोत. प्रजेचा बोलणं ऐकून राजाची मान शर्मेने खाली झुकली. राजाच्या चेहऱ्यावर क्रोध दिसू लागला. राजा सभेतून उठला आणि लगेचच राजमहालात गेला आणि क्रोधपूर्ण स्वरात राजा राणीला म्हणाला, हे राणी, तू निर्दोष गरिबांचे घर का जाळले आहेस? तू यासाठी स्नान करण्यासाठी नदीवर गेली होतीस का? त्यांनी तुझं काय बिघडवलं होतं का? त्या गरिबांचं असं का केली तू? गरीब लोकांच्या झोपड्या जाळायच्या आणि त्यांना निवाराहीन करायचं होतं का तुला? तू त्यांचे सर्वांचे कुटुंब उद्ध्वस्त केले आहेस, त्यांना बेघर केले आहेस. तू यासाठी स्नान करण्याचा हट्ट केला होतास का? माझ्याकडून तर चूक झाली की मी तुला नदीवर स्नान करण्यास जाण्याची अनुमती दिली. अन्यथा मला या गोष्टीची काहीही कल्पना असती तर मी हे होऊ शकलो नसतो. इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतेस, इतके निष्काम तू करू शकतेस. तू गरिबांचं घर जाळताना तुला एकदाही विचार आला नाही का की जर कोणी तुझं घर जाळलं असेल तर तुला काय वाटेल? अशा प्रकारे राजा क्रोधित होऊन राजमहालात जाऊन खूप क्रोधाने राणीला अपशब्द बोलत होता. नको नको ती शिवीगाळ करत होता. राजाचं बोलणं ऐकून राणी म्हणाली, त्या लोकांच्या त्या पडक्या झोपड्यांना तुम्ही घर म्हणत आहात. ते लोक जर त्या झोपड्यामध्ये राहिले नाहीत तर त्यामुळे काय होणार? कुठलं मोठं नुकसान होणार आहे? आणि जर झालंच तर नुकसानच होईल, तर किती मोठं होणार आहे? हे राजसाहेब, अशा शेकडो झोपड्या पुन्हा बनवू शकतात तुम्ही. तुमच्यामध्ये एवढी ताकद आहे, मला माहिती आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचे नुकसान झालेले नाही. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की असे अनेक राजा आहेत, त्यांच्या राणीसाठी पूर्ण धन निजावर करत असतात आणि तुम्ही त्या गरिबांच्या झोपड्यासाठी मला वाईट साईज शब्द बोलत आहात. प्रिय दर्शकांनो, राणीचं असं बोलणं ऐकून राजाचा क्रोध आणखीनच वाढला. तो रागाने लाल लाल झाला. राजाने दासींना आज्ञा दिली की हे दासींनो, या राणीचे सर्व राजवस्त्र शीघ्र काढून घ्यावेत आणि तिला बाजूला टाकावेत. त्याचबरोबर राणीने जे काही राज्यभूषणं परिधान केले असतील ते सर्व काढावेत आणि या राणीला एका भिकारणीचे कपडे परिधान करावे. राजाने जशी आज्ञा केली तसे सर्व दासींनी केले. राणीचे सर्व राजवस्त्र आणि आभूषणे काढून टाकण्यात आली. राणीला एका विकारीत विचित्र वस्त्र परिधान करण्यात आले. प्रिय दर्शकांनो, राणीला राजमहालातून बाहेर काढण्यात आले. राजाने धक्के मारून तिला राजमहालाच्या बाहेर जाण्यास सांगितले. राजा म्हणाला, जा, एका भिकारणीसारखे लोकांच्या दारोदारी जाऊन भीक माग.
तू तुझ्या एका क्षणिक सुखासाठी गरिबांच्या झोपड्या जाळल्या आहेस. त्या झोपड्या बनवण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात हे तुला माहिती आहे का? त्या सर्व लोकांच्या झोपड्या तुला तुझ्या कष्टाने बनवायच्या आहेत आणि ते झाल्याशिवाय तू परत यायचं नाही. मी तुला एका वर्षाचा कालावधी देत आहे. एका वर्षानंतर तू राज्यसभेमध्ये आणि ये आणि सांग की एका गरिबाच्या झोपडीची किंमत काय असते. दर्शक मित्रांनो, इतकं म्हणून राजा राणीला महालातून बाहेर सोडून पुन्हा महालात परत येतो आणि सांगतो. राणी इथून निघून जाते आणि एक वर्ष बाहेरच राहते. गरमी, थंडी आणि वर्षा सहन करत राणी कठीण परिश्रम करते आणि पूर्ण एक वर्ष झाल्यानंतर कठोर परिश्रम केल्यानंतर राणी त्या सर्व गरिबांच्या झोपड्या बनवण्यात यशस्वी ठरते आणि आता राणीला त्या झोपड्यांची वास्तविक किंमत समजून येते. दुःख काय असते आणि त्याला किती मेहनत घ्यावी लागते हे तिला आता चांगल्या प्रकारे समजलं होतं. तिला चांगलं समजलं होतं की या गरिबांच्या झोपड्या कशा बनतात, किती कष्ट त्यांना घ्यावे लागतात, झोपड्या बनवण्यासाठी किती त्रास या गरिबांना सहन करावा लागतो हे राणीला चांगलं समजलं होतं. इकडे गरिबांच्या सर्व झोपड्या बनवून तयार झाल्या आणि एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर राणी राजमहालात परत येते आणि राजाजवळ येऊन ती त्यांच्या गुडघ्याजवळ बसून हात जोडून ती राजाला म्हणते, हे स्वामी, मला माफ करा, मला क्षमा करा. मी खूप मोठी चूक केली होती आणि त्याचे प्रायश्चित्त मी केले आहे आणि हे करण्यासाठी मी माझं पूर्ण एक वर्ष वाया घातलं आहे. मी बाहेर राहिली आहे. मी गरमी, थंडी सर्व काही सहन करत राहिले, परंतु मी एक वर्ष तुमच्याजवळ परत आले नाही. माझ्याकडून जेवढ्या गरिबांच्या झोपड्या मी माझ्या क्षणिक सुखासाठी जाळल्या होत्या त्या मी पूर्ण केल्या आहेत आणि आता मला कळले आहे की गरिबांच्या झोपड्यांचे मूल्य काय असते आणि मी आता खूप थकले आहे. आता मला आणखी शिक्षा देऊ नका. मी आता तुम्हाला वचन देते, तुम्हाला माझ्यामुळे कधीच त्रास होणार नाही. ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला क्रोध येईल, माझ्यामुळे तुम्हाला आता कधीच या राज्यसभेमध्ये, या राज्यात कधीही शर्मेने मान खाली घालावी लागणार नाही. असं कोणतंच कार्य मी आजपासून पुढे कधीच करणार नाही. मला क्षमा असावी. आता मला हे समजले आहे. तुम्ही मला क्षमा करा आणि मला राजमहालात येण्याची तुम्ही अनुमती द्या. प्रिय दर्शकांनो, करुणाचे हे बोलणं ऐकून राजा खुश होतो आणि म्हणतो, हे प्रिय राणी, तू माझी सर्वात आवडती राणी आहेस. मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो, परंतु आता तुझ्यासाठी माझ्या मनामध्ये प्रेम आणखीनच वाढले आहे.
पूर्वीपेक्षाही माझ्या मनामध्ये प्रेम तुझ्यासाठी अधिक प्रमाणामध्ये वाढले आहे. राणी, तुम्ही माझ्या जवळ या आणि माझ्या हृदयाला लागा. माझं मन करत आहे की माझ्या राणीला माझ्या हृदयाला लावावं आणि तिला मिठीत घ्यावं. मित्रांनो, राजसाहेबांचे हे शब्द ऐकून राणी खूपच खुश होते आणि राजाजवळ धावत धावत जात असते. तेव्हा काय होते की एका वस्तूला राणीची ठेच लागते आणि राणी जमिनीवर पडते. तिच्या पायाला खूप जास्त जखम होते आणि रक्त येऊ लागते. हे सर्व पाहून राजा खूपच घाबरतो आणि तिच्या राणीला झालेली ही जखम पाहून त्याला खूप त्रास होतो. परंतु राणी अजूनही शुद्धीत असते, ती बेशुद्ध झालेली नसते. राणी बसते आणि ती पाहू लागते की तिच्या पायाला जी जखम झाली आहे त्याच्यातून रक्त येऊ लागलं आहे. राजा मात्र हे सर्व पाहून खूपच घाबरलेला असतो आणि राजा त्यांच्या राणीला उचलण्यासाठी तिच्याजवळ येऊ लागतो आणि तिच्या पायाला लागलेली जखम पाहण्यासाठी राजा राणीच्या जवळ जातो, हात पुढे करतो आणि जसा राजा राणीच्या पायाला लागलेली जखम पाहण्यासाठी हात पुढे करतो तसे राणी राजाला थांबवते. राणी राजाला म्हणते, स्वामी मला माफ करा, परंतु तुम्ही माझ्या पायाला हात लावू नका. माझ्या पायाला हात तर फक्त माझा पुत्रच लावू शकतो आणि माझा पुत्रच माझा आशीर्वाद घेऊ शकतो. कारण जो पती त्यांच्या पत्नीच्या पायाला हात लावतो असा पती निर्धन होतो, त्याला दारिद्र्य येते, त्याची संपत्ती निघून जाते आणि मला माझ्या स्वामींना निर्धन झालेलं पाहायचं नाही. माझ्या स्वामीजवळ धनाचे भंडार भरलेले आहेत आणि हे भरलेले भंडार रिकामे व्हावेत असे मला कदापि वाटणार नाही. आणि म्हणूनच तुम्ही माझ्या पायांना स्पर्श करू नका, तुम्ही माझ्या हाताला स्पर्श करा, माझे हात पकडा आणि मला उचला. प्रिय दर्शकांनो, जेव्हा राजा म्हणाला असं का, आपत्ती काळामध्ये असा कुठलाही नियम नसतो राणी सरकार, आता तुमच्यावर आपत्ती आली आहे आणि अशा वेळेत माझंसुद्धा काही कर्तव्य आहे आणि त्याच्याने काहीही फरक पडणार नाही. तरी राणी म्हणते, तुमचं म्हणणं अगदी खरं आहे, परंतु जेवढे तुम्ही तुमच्या जागेवर तेवढेच मी सुद्धा माझ्या जागेवर योग्य आहे आणि आता पूर्णपणे मी शुद्धीवर आहे. जर मी बेशुद्ध झाले असते तेव्हा तुम्ही माझे पाय पकडले असते तर ती गोष्ट योग्य असती, परंतु शुद्धीवर असताना तुम्ही माझे पाय पकडणं ही पूर्णपणे अयोग्य गोष्ट आहे. जर मी बेशुद्ध असताना तुम्ही माझे पाय पकडले असते तर त्याला कोणताच दोष लागला नसता, परंतु आता मी शुद्धीवर आहे, अगदी व्यवस्थित आहे आणि मी बसलेली आहे. अशा वेळेस जर तुम्ही माझ्या पायांना स्पर्श केलात तर यामुळे मोठा अनर्थ घडू शकतो आणि जर तुम्ही माझ्या पायांना स्पर्श केलात तर मी एका मोठ्या पापाची धनी बनू शकते आणि म्हणूनच महाराज तुम्ही मला क्षमा करा आणि माझं म्हणणं समजून घेण्याचा प्रयत्न करा. राजा म्हणतो, असं का? तेव्हा राणी म्हणते, ज्याप्रमाणे माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचे सतत पाय दाबत असते, नेहमी त्यांच्या पायाजवळ बसलेली असते, नेहमी त्यांचे चरण दाबत असते. त्याचप्रमाणे लक्ष्मीरूपी मी तुमची पत्नी आहे आणि विष्णुरूपी तुम्ही माझे पती आहात आणि म्हणूनच माझं स्थान तुमच्या चरणात आहे. तुमच्या चरणाची सेवा करणे हे माझे धर्म आहे. हे अगदी पूर्वीपासून आणि देवादूतांपासून चालत आलेली प्रथा आहे आणि तुम्ही माझ्या पायांना स्पर्श करून मला पापी बनवू नका, मला अपराधी बनवू नका. प्रिय दर्शकांनो, अशा प्रकारे राणीच्या बोलण्यावर राजाला समजलं व त्यानंतर राजा राणीचे दोन्ही हात पकडून तिला उचलतो आणि तिला त्याच्या हृदयाला लावतो आणि त्यानंतर राजा त्यांच्या राणीला आदरपूर्वक त्यांच्या राजमहालात घेऊन जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे या कथेमधून तुम्हाला समजलंच असेल, पतीने पत्नीच्या पायाला कधीही धरू नये. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील येणारे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.